बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत वेंगुर्ले तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तुळस पंचायत समिती विभागीय अध्यक्ष अवधूत गजानन मराठे व युवक तालुका अध्यक्ष शुभम नाईक यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रवेशकर्त्यांमध्ये तुळसगाव महिला अध्यक्ष सौ पूनम परब गाव कमिटी अध्यक्ष अनिल चुडजी तुळस बूथ अध्यक्ष पंढरीनाथ नाईक विकास बर्डे उभादांडा बूथ अध्यक्ष सुहास मोचेमांडकर यांचा समावेश होता. पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रवेशकर्त्यांचे स्वागत करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा वेंगुर्ले तालुकाध्यक्ष पप्पू परब भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, मनोज नाईक आदी उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.